नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी Sunita Kejriwal ह्या सगळीकडे चर्चेत आहेत. अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानंतर सध्या ते कोठडीमध्ये आहेत आणि न्यायालयीन कोठडी त्यांना मिळालेली आहे. आणखी जवळपास 15 एप्रिलपर्यंत ते तुरुंगात असतील आणि त्यावेळेला सातत्याने आपल्याला पुढे पुढे ज्या दिसत आहेत त्या म्हणजे Sunita Kejriwal. जेव्हा अरविंद केजरीवाल हे तुरुंगात गेले त्यानंतर पहिल्यांदा त्यांनी फेसबुकवरून लोकांशी संवाद साधला, जनतेशी म्हणा किंवा आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि एक प्रकारे केजरीवालांचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला आपण पाहिलं की जसे केजरीवाल बोलतात, ज्या खुर्चीवर बसून ते बोलतात, मागे भगतसिंगांचा फोटो असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असतो आणि त्याच्याबरोबर मध्यभागी ही खुर्ची असते आणि तिथे बसून केजरीवाल नेहमी संदेश देत असतात. तसंच त्याच खुर्चीवर बसून त्यांनी जनतेला संदेश दिला आणि त्यावेळेला सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण का केजरीवाल हे जेलमध्ये गेलेले असले तरी त्यांच्या पक्षामध्ये इतरसुद्धा नेते आहेत, इतरसुद्धा मंत्री आहेत जे त्या सत्तेमध्ये आहेत, दिल्लीमधल्या सरकारमध्ये आहेत. त्यातल्या कोणीतरी त्या खुर्चीवर बसून एखादा संदेश दिला असता किंवा सरकारची भूमिका सांगितली असती तर हरकत नव्हती. पण इथे मात्र अचानक केजरीवाल यांची पत्नी जी आहे Sunita Kejriwal, त्या तिथे बसल्या आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि तेव्हापासून अगदी आजपर्यंत आपण पाहतोय की रोज पुढे पुढे कोण असतं तर या Sunita Kejriwal. आता जे एक दिल्लीमध्ये इंडी अलायन्सची जी काय रॅली झाली अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या विरोधात किंवा हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या विरोधात, त्याचा निषेध करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे सगळे नेते तिथे आले होते आणि तिथे सुद्धा Sunita Kejriwal यांचं भाषण झालं. त्यांनी सुद्धा तुरुंगातून जो काही केजरीवालांनी संदेश पाठवला होता, पत्र पाठवलं होतं, ते वाचून दाखवलं. Kalpana Sorn सुद्धा होत्या, ज्या हेमंत सोरेन यांच्या पत्नी आहेत, त्या सध्या तिकडे मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी पार पाडत आहेत, त्या सुद्धा तिथे होत्या. या दोन्ही महिला त्या ठिकाणी भाषण करत होत्या आणि एक प्रकारे अरविंद केजरीवाल किंवा हेमंत सोरेन यांची बाजू घेत होत्या, त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत होत्या, त्यांच्या कसे आपण पाठीशी आहोत ते सांगत होत्या. त्याचबरोबर जेव्हा आता ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे तेव्हा सुद्धा पत्रकारांना सामोऱ्या कोण गेल्या तर Sunita Kejriwal गेल्या.
त्यांच्या मागे आतिशी मार्लेना या ज्या त्यांच्या मंत्री आहेत, आणखी एक नेते आहेत आम आदमी पार्टीतल्या, त्या मात्र मागे होत्या, त्यांना कोणतीही बोलण्याची संधी नव्हती. पण तिथे बोलत कोण होत्या तर Sunita Kejriwal. आता हा सगळा एक जो प्रकार सुरू आहे याच्यामध्ये मुळातच जो मुद्दा आहे तो म्हणजे केजरीवाल हे तुरुंगात गेल्यानंतर त्यांची जागा त्यांच्या पक्षातल्या अन्य कोणत्या नेत्याने घ्यावी ही अपेक्षा सर्वसामान्य माणसाची आहे. की हेमंत सोरेन हे जेलमध्ये गेल्यानंतर त्याची जागाही त्यांच्या पक्षातल्या कुणी अन्य नेत्याने घ्यावी अशी अपेक्षा आहे. पण तिथे आल्या कोण तर त्यांच्या पत्नी आल्या. प्रत्येक पत्नी जी आहे ती आपल्या पतीच्या पाठीशी उभी असते. त्याचा जो काही संघर्षाचा काळ असतो, परीक्षेचा काळ असतो, कसोटीचा काळ असतो, अशा वेळेला पत्नी पाठीशी उभी असते. पण त्याचा अर्थ काय असतो की तो चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने जेव्हा पुढे जात असतो त्यावेळेला ज्या काही अडचणी येतील त्या अडचणींचा सामना करताना तो एकटाच नाहीये तर त्याच्या पाठीशी त्याची पत्नी आहे. पत्नी जी आहे ती एका बाजूला घर सांभाळणार आहे, कुटुंब सांभाळणार आहे, हे ते तिचं काम ते करत असते, ते कर्तव्य पार पाडत असते. पण इथे मात्र वेगळंच दिसून येते. Sunita Kejriwal असो किंवा Kalpana Sorn असो, या दोघी कोणाच्या पाठीशी उभे आहेत तर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. भ्रष्टाचारासाठी सध्या त्यांना तुरुंगवासाची शिक्षा झालेली आहे, कोठडीत ठेवण्यात आलेलं आहे, त्याविषयी तपास सुरू आहे, न्यायालयामध्ये सगळी त्या संदर्भातल्या केसेस सुनावण्या सुरू आहेत. अशा वेळेला त्यांच्या पाठीशी त्या उभ्या आहेत. आता या दोन्ही महिलांची जर पार्श्वभूमी पाहिली तर ती अत्यंत सुशिक्षित महिला आहे त्या दोघी. म्हणजे Sunita Kejriwal तर IRS अधिकारी राहिलेले आहेत, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमधल्या अधिकारी राहिलेले आहेत, आयकर खात्यामध्ये एका अधिकारी पदावर त्यांनी काम केलेलं आहे, प्राणीशास्त्रामध्ये त्यांनी मास्टर्स पदवी घेतलेली आहे. Kalpana Sorn सुद्धा इंग्लिश साहित्यामधल्या मास्टर्स डिग्री घेतलेल्या अशा महिला आहेत. त्यामुळे दोघी उत्तम शिकलेल्या आहेत, सुशिक्षित आहेत आणि अशा वेळेला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात बोललं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे याच Sunita Kejriwal या जेव्हा Arvind Kejriwal भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामध्ये होते त्यावेळेला याच Sunita Kejriwal त्यांच्यासोबत होत्या. म्हणजे भ्रष्टाचाराला विरोध करताना आपण पाहिलं ते आंदोलन अनेक वर्षांपूर्वी झालेलं, तेव्हा केजरीवाल कसे भ्रष्टाचाराविरुद्ध बोलत होते, सगळ्या भ्रष्टाचारांची यादी वाचून दाखवली होती त्यांनी. सोनिया गांधी असोत, Sharad Pawar असोत, अशी नावं तेव्हा त्यांनी घेतली होती. आज तेच सगळे लोक त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ एकत्र आले होते.
पण अशा पद्धतीने भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारे एकेकाळचे केजरीवाल यांची पत्नी आज त्यांच्या विरुद्ध जेव्हा भ्रष्टाचाराची केस ठोकली गेलेली आहे, भ्रष्टाचाराविरुद्ध त्यांना तुरुंगात डांबण्यात आलेलं आहे, त्यावेळेला मात्र त्यांचीच बाजू घेताना दिसत आहेत. आज त्या भ्रष्टाचाराविरुद्ध नाही आहेत, आज त्या आपल्या पतीच्या बाजूने आहेत. सर्वसामान्य लोकांना हाच धक्का बसतो की एकेकाळी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध राहिलेले हे सगळे लोक आणि सुशिक्षित असलेले त्या इंडिया अलायन्सच्या रॅलीमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधातच ते बोलत होते सगळे लोक. मग आज याच दोन्ही महिला या कशा काय केजरीवाल किंवा हेमंत सोरेन यांच्या पाठीशी उभ्या आहेत असा प्रश्न निर्माण होतो. इथे त्यांचा अपमान करण्याचा किंवा महिलांचा अपमान करण्याचा असा कोणताही प्रयत्न नाही, पण सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की असं ते का करतायत. याच केजरीवालांवर आरोप कोणता होता, तर त्यांचं जे घर आहे, निवासस्थान जे आहे, त्याच्या डागडुजीसाठी जवळपास 45 ते 50 कोटी खर्च करण्यात आले. आणि आपण पाहिलं अनेक व्हिडिओमधनं त्यांचं हे घर आतून किती सुंदर बनवण्यात आलेलं आहे, किती खर्च त्यासाठी करण्यात आलेले आहे, कोणत्या कोणत्या परदेशी पद्धतीचे सगळे त्या ठिकाणी वस्तूंचा वापर त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, हे पाहिले आपण. आणि हा सगळा पैसा कुठे गेला, का वापरण्यात आला एवढा पैसा? हेच केजरीवाल एकेकाळी बोलत होते, मी राजकारणात जाणार नाही, मी पक्ष काढणार नाही, मी लाल दिव्याच्या गाडीत जाणार नाही, मी बंगल्यामध्ये राहणार नाही. तेच केजरीवाल आज सगळं ते सोडून, सगळं विसरून आज नेहमीच्या पठडीतले जे राजकारणी असतात, मोठमोठ्या बंगल्यांमध्ये राहणारे, मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरणारे, भ्रष्टाचारामध्ये बुडालेले, त्या पद्धतीने केजरीवाल वागतायत. आणि त्यांनीच एकेकाळी भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामध्ये भाग घेतला होता आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं एक प्रकारे अण्णा हजारेंबरोबर. मग या ठिकाणी प्रश्न हाच निर्माण होतो की Sunita Kejriwal यासारख्या सुशिक्षित महिला, Kalpana Sorn यांच्यासारख्या सुशिक्षित महिला, नेमकी त्यांची काय भूमिका आहे? केजरीवाल नेहमीच बोलत होते अनपढ प्रधानमंत्री असं डिवचत होते प्रधानमंत्र्यांना, पंतप्रधानांना. मग सुशिक्षित जर माणसं हवी आहेत तुम्हाला, तर मग ही सुशिक्षित ज्या तुमच्या या महिला आहेत, पत्नी आहेत, त्यांची काय भूमिका आहे? मग त्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे होती भ्रष्टाचाराच्या विरोधात. मग यावेळेला आपल्याला एक रामायणातली कथा नक्कीच आठवते, ती म्हणजे वाल्या कोळीची. ज्या वाल्या कोळीचं नंतर वाल्मिकीमध्ये रूपांतर झालं, वाल्मिकी ऋषींमध्ये रूपांतर झालं.
आमूलाग्र बदलून गेला तो वाल्या कोळी. तो कोणत्या घटनेमुळे बदलून गेला? तर हाच वाल्या कोळी जंगलामध्ये वाटसरूंना लुटत असे, त्यांच्याकडे असलेलं सगळं साहित्य हिसकावून घेत असे, दागदागिने हिसकावून घेत असे, पैसे हिसकावून घेत असे किंवा त्यांना मारत असे आणि ते सगळं जे काही लुटलेलं आहे ते घरी घेऊन जात असे आणि त्याच्यावर त्याची गुजराण चालत असे. एकदा नारद मुनी त्याला भेटले तेव्हा त्याला विचारलं की तू हे कशासाठी करतोयस? तेव्हा तो म्हणाला की हे सगळं मी माझ्या कुटुंबासाठी करतोय, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यांना त्यांचं पालनपोषण मला करायचंय, त्यासाठी मला हे करावं लागतंय. तेव्हा नारद मुनी त्याला म्हणाले की तू जरा घरी जाऊन विचार की तू हे जे काय पाप करतोयस याच्यामध्ये ते सहभागी आहेत का, यातला वाटा त्यांना खरोखर हवाय का? तेव्हा तो घरी जातो आणि तो आलेला पाहताच त्याची पत्नी जी आहे ती घाबरते. पण तिला तो विचारतो की तू ह्या माझं जे काही मी काम करतोय ज्याच्यामुळे तुमचं पोटापाण्याचा प्रश्न मी सोडवतोय, तुम्हाला दोन वेळचं खायला मी देतोय जे लुटमार करून, त्याच्यामुळे तुम्ही सहभागी आहेत का? तेव्हा ती पत्नी जी आहे ती तडफदारपणे सांगते की मी काय या सगळ्या तुमच्या पापामध्ये अजिबात सहभागी नाही, मलाही नको आहे. आणि त्यामुळे त्याचे डोळे उघडतात, तो पुन्हा नारद मुनींकडे जातो, तिथून मग त्याचा वाल्मिकीमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होते. मग ही वाल्या कोळीची बायको जी आहे जी तडफदारपणे उत्तर देते की मला काय तुमच्या भ्रष्टाचारातला वाटा नको आहे. आता ती वाल्या कोळीची बायको काय तेवढी सुशिक्षित पण नसणार, पण आज पहा Sunita Kejriwal असोत किंवा Kalpana Sorn असोत, या सुशिक्षित महिला आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे? मग त्यांच्यात आणि राबडी देवींमध्ये काय फरक राहिला? ज्या राबडी देवींना लालू प्रसाद तुरुंगात गेल्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळालं आणि त्याच आदेश देऊ लागल्या, त्याच संदेश देऊ लागल्या, त्याच चालवू लागल्या सरकार, त्याही पाठीशी उभ्या राहिल्या लालू प्रसादांच्या. पण त्या आता पाचवीच शिकलेल्या होत्या, दुर्दैवाने त्यांना शिकता आलं नसेल. पण या दोन्ही महिलांना शिकता आलं, समाजामध्ये एक मोठं पद मिळवता आलं, एक मान मरातब मिळवता आला, समाजाने तो दिला. आणि अशा महिला आज मात्र भ्रष्टाचाराच्या बाजूने आहेत. मग Sunita Kejriwal यांच्यापेक्षा वाल्या कोळ्याची बायको जी आहे ती निश्चितपणे मोठी ठरते, निश्चितपणे ती महान ठरते, Sunita Kejriwal ठरत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.